उद्या तुमचा कंपनीचा मालक ज्यांनी चालवायला घेतला टोल हाँ. तो आणि तुम्ही माझ्याकडे यायच नाही उद्या टोल नाका बंद होणार आहे संध्याकाळी तुमचा तुम्हाला तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही आमच्या गाड्यांचे टोल का रे हा एवढे माजले का तुम्ही टोल कारण नको सांगू तुम्हाला कारण नको सांगू बाकीचे बोलवचन नको लय वेळ सांगितलंय तुला पण तुम्ही ना जास्त याच्यात झाले जास्त शहाने झालेत कसा टोल चालवता मी पाहतो थांबा था, कोण आहे तुला कोण आहे त्याला फोन करायला मला अर्धा तासात फोन नाही आला तर तो उद्या टोल आहे ना हा दरवेळेच झालं का रे तुला सांगता का तुला तिथं नीट नाही साहेब सांगितलेलं पण आता सांगितलं काय ते उडायला ठेवलं का आमच्यावरती टोल कशामुळे काटलं मी बघतो आता उद्या परत जाऊन काय टोल उद्या नाही आता येते टोल नाक्यावर कोणाशी बोल राहिला तू उद्या येतो म्हणजे नाही नाही सकाळी परी सिस्टमला बघतो म्हटलं टोल नाक्यावर टोल नाक्यावर आता येईल जमल का तुला नाही मला बीडीशी बोलू नाही नाही बोलायला काय नाही माझले बरं का तू साहेब पण तुम्ही सांगा आता तुला जाणतो या तीन महिन्यामध्ये तिसरी चौथी घटना आहे तुम्हाला जर असेल ना तर तुम्ही टोल लागा हिमतीवर चालून ना चालून दाखवा तुमच्याकडे पण ते मग आता त्याच्यामध्ये मॅनेजर म्हणून तुम्ही सांगा बरं काय चुकी आम्ही मग काय चुकी मग मी काय समोर ये मग सांगतो तुला मी काय चुकी तुला आमदार कळतो का आमदार म्हणजे कोण आहे बरोबर मी आता हे करतो मी सांगतो लगेच